Hello friends, MPSC RURAL ideas या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी प्रकाश. मित्रांनो, आज NDA सरकारचा पहिला arthasankalp अर्थमंत्री nirmala sitaraman मॅडम यांनी मांडला. या सरकारमध्ये बऱ्याच काही गोष्टी आहे. जे विरोधी पक्ष आहे ते टीका करत आहेत, जे पक्षाच्या बाजूनं आहेत, सरकारच्या बाजूनं आहे ते स्वागत करत आहेत, पण ते चालेलच. पण आपला महत्त्वाचा मुद्दा असा की आपल्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ह्या बजेटने काय दिले. खूप मागण्या आहेत सरकारी कर्मचाऱ्यांचा, त्यामध्ये किती मागण्या मान्य झाल्या आणि किती मागण्या मान्य झाल्या नाहीत हे आपण बघणार आहोत. तरी मित्रांनो, हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल, चॅनलवर सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. तर जरा सुरू करूया आजच्या पहिल्या मुद्द्याला. पहिला मुद्दा आहे मित्रांनो, आपल्या कोरोना काळातील 18 महिन्यांची थकबाकी की जे केंद्र सरकारने आपल्याला दिली नाही. 18 महिन्यांची जी महागाई भत्ता होता त्याची थकबाकी अजूनही सरकारी कर्मचाऱ्यांना मिळालेली नाही. मग याबद्दल कारण काही आहे का बजेटमध्ये? तर नाही मित्रांनो, त्याबद्दल बजेटमध्ये काहीही एक ओळसुद्धा दिसत नाही. म्हणजेच सरकारने याविषयी म्हणजेच 18 महिन्यांचा पगार जो महागाई भत्ता वाढीचा होता 18 महिन्यांचा, तो देण्याविषयी त्यांचं सध्या मनस्थिती दिसत नाही. दुसरा मुद्दा मित्रांनो की जो पेन्शन योजना. पेन्शन योजना मित्रांनो, जुनी पेन्शन योजनासाठी खूप आंदोलनं होत आहेत, पूर्ण देशामध्ये आंदोलनं होत आहेत, परंतु केंद्र सरकार काही मानायला तयार नाही. आणि ह्यावेळी लोकांना अपेक्षा होती की कदाचित बजेटमध्ये केंद्र सरकार पेन्शन संबंधी काहीतरी सांगेल, काहीतरी मांडेल. तर मित्रांनो, केंद्र सरकारने पेन्शन योजना म्हणजे जुनी पेन्शन योजना देण्याचा कुठलाही त्या सध्या ते मनस्थितीत नाहीत, म्हणजे देण्याच्या तयारीत नाहीत, असं त्यांच्या मंत्र्यांनी स्वतः संसदेमध्ये सांगितलं. जेव्हा विरोधी पक्षाच्या खासदाराने यावर प्रश्न विचारला की सरकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन मिळेल का, तर सरकारने सरळ सांगितलं याविषयी अजून काहीही विचार नाही. तर आपला पुढचा मुद्दा आहे मित्रांनो टॅक्स. टॅक्स आपल्याला इन्कम टॅक्स बसतो, किती बसतो, कसा बसतो हे तर सगळ्यांना माहीतच आहे. मग आपल्याला खूप अपेक्षा होती की केंद्र सरकार कर्मचाऱ्यांना ह्यावेळी आपल्याला टॅक्समध्ये सूट देईल, जे पगार वाले लोक आहेत त्यांना सूट देईल. पण मित्रांनो, सगळ्यांची तोंडाला पाने पुसलेली आहेत केंद्र सरकारने, ह्या NDA सरकारने. कारण याचा सरकारी कर्मचाऱ्यांना कुठलाही लाभ जुन्या कर प्रणालीनुसार दिलेला नाही आहे. तर नवीन कर प्रणालीमध्ये थोडासा बदल केला आहे, तो सरकारी कर्मचाऱ्यांना त्याचा जास्त काही फायदा होत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे आठवं pay commission सगळेच सरकारी कर्मचारी वाट बघत आहे. 1 जानेवारी 2016पासून आठवं pay commission लागू होईल की नाही होईल याविषयी केंद्र सरकार बजेटमध्ये काहीतरी मांडेल असं सर्वांना अपेक्षा होती. तर याविषयी आपल्याला निगेटिव्ह उत्तर मिळतं मित्रांनो. केंद्र सरकारने आठवा pay commission लागू करण्याविषयी कुठलीही तरतूद ही बजेटमध्ये केलेली नाही. म्हणजे आठवं pay commission लागेल की नाही लागेल यातच इथे साशंकता निर्माण होते मित्रांनो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जरूर सगळ्यांना शेअर करा, आपल्या मित्रांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून सरकारी कर्मचाऱ्यांच्या मागण्यासाठी लोक रस्त्यावर उतरतील किंवा सरकारकडे मागणी करतील कायदेशीररित्या, संविधानरित्या, आणि आपल्या मागण्या आपल्या पदरात पाडून घेतील. तोपर्यंत नमस्कार.